घाबरू नकोस प्रत्येक बाईचं आयुष्य नव्याने सुरू होत जेव्हा ती वयात येते आणि तू आता वयात आलीस đi, đáp bài. जन्म एकदा आईच्या पोटातून एकदा ती आई होते तेव्हा पण तिसरी आणि महत्वाची वेळ म्हणजे ती आई होण्यास सक्षम होते तेव्हा सुंदर वरदान आहे जे फक्त स्त्रियांना मिळतं आई बाबा मी शाळेत पहिली आहे आई कुठे तू आज आपल्या प्राचीला पाहायला पावणे मंडळी येणार आहे जा तयारी लिहायला अहो पण किती लहान आहे ती बाई माणसांना जेवढं सांगितलं जात तेवढंच करावं निघा ऐकलंच ना बाबा काय म्हणाले मी नाही जाणार तुम्हाला सोडून समाजातल्या परंपरेला तुझी आई सुद्धा बदलू शकत नाही माया करायला मुलगी म्हणून जन्माला येणं हाच आपला गुन्हा कस सांगू कस शिकवू तुला